फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
या आंतरराष्ट्रीय संस्थेचे कार्य विटा येथे सुरू. आंतरराष्ट्रीय स्तरावर भक्ती सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या इस्कॉनची विटा शाखा अधिकृतरित्या सुरू करण्यात आली आहे. जगातील बहुतांशी देशात प्रसार, प्रचार व प्रत्यक्ष कार्य सुरू असणाऱ्या इस्कॉन या जगप्रसिद्ध संस्थेचे कार्य विटे नगरीत सुरू झाले आहे. श्री श्री राधा गोपाल मंदिर इस्कॉन आरवडे यांच्या अंतर्गत इस्कॉन सत्संग विटा केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्रातील विभागीय पर्यवेक्षक सहस्त्रनाम प्रभूजी यांच्या हस्ते करण्यात आले. यानिमित्त विटे शहरातून नगर संकीर्तन फेरी काढण्यात आली. यावेळी हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राच्या गजरात टाळ मृदंगाच्या तालावर नाचत व ठेका धरत भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. इस्कॉनचे विभागीय निरीक्षक व्यवस्थापक सहस्त्रनाम प्रभूजी म्हणाले, जीवनाचा उद्धार करण्यासाठी हरिनामाशिवाय दुसरे कोणतेही साधन नाही. या हरिनामाच्या उच्चाराने आपले जन्म जन्मांतरीचे पाप नष्ट होते, म्हणून सत्संगमध्ये सहभागी व्हावे. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन श्री श्री राधागोपाल मंदिर हे मंदिर परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज यांचे जन्मस्थान आरवडे या ठिकाणी निर्माण झाले आहे. त्यांचे गुरु एस सी भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपाद यांच्या आदेशावरून हे मंदिर लोकनाथ स्वामी महाराजांनी दोन हजार नऊ मध्ये बांधले. इस्कॉन या संस्थेचे नियोजन हे गव्हर्नर बॉडी ऑफ कमिशन यांच्या अंतर्गत, रिजनल सेक्रेटरी यांच्या अंतर्गत, रिजनल असिस्टंट सेक्रेटरी व त्यांच्या देखरेखीखाली मंदिराचे अध्यक्ष व त्यांच्यानंतर सत्संग केंद्राचे पालक अशा प्रकारे चालते. याप्रमाणेच या मंदिराच्या अंतर्गत आरवडे पंचक्रोशीमध्ये प्रचार व प्रसार केला जातो. त्याचीच एक अधिकृत शाखा विटे शहरामध्ये सुरू झाली आहे. अक्षर केशव प्रभूजी हे या शाखेचे पालक आहेत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनादी पुरुष दास, श्रीहरिचरण दास, इंजिनियर विकास माने, ओंकार शितोळे व अन्य भक्त कार्यरत आहेत. नामसंकीर्तन फेरी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रमुख रस्त्यावरून मोठ्या संख्येने नागरिक, महिला व युवक अशा सर्व स्तरातील भक्तांच्या सहभागाने संपन्न झाले. इस्कॉन आरवडे मंदिरातील वरिष्ठ भक्तगण सहस्रनाम प्रभूजी, कृष्ण किशोर प्रभूजी, प्रभुपाद आश्रय प्रभूजी, अक्षर केशव प्रभूजी यांच्या उपस्थितीत ढोल, मृदंग, टाळ, करतल यांचा निनाद व भावपूर्ण प्रभुपाद की जय या जयघोषाद्वारे रथातून गौरनिताई विग्रहांचे दर्शन व आरती करत नगर संकीर्तन संपन्न झाले. प्रत्येक शनिवारी सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळेत ब्राह्मण गल्लीतील गणपती मंदिरात सत्संगाचे आयोजन करण्यात येते. यानंतर महाप्रसादही असतो. विटे शहर व परिसरातील भक्तांनी समाज व्यसनमुक्त बनवणे, समाजात आध्यात्मिक जागृती निर्माण करणे व हरे कृष्ण महामंत्रांचा प्रचार करणे या भक्ती कार्यात सहभागी व्हावे व गणपती मंदिर विटा येथे प्रत्येक शनिवारी सायंकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळेत सत्संगाचा लाभ घ्यावा असे आवाहन इस्कॉन सत्संग विटा यांच्या वतीने करण्यात आले आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा.
सर्व भाविक भक्तांच्या करता प्रसाद. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहीत आहे, युगधर्म म्हणजे हरिनाम, नामकीर्तन. तर प्रत्येक महिन्यामध्ये नगर संकीर्तन होईल. विविध विट्याच्या भा-, शहरामध्ये विविध भागामध्ये भक्तिवृक्ष बीजा भक्तीचं बीजारोपण केलं जाईल.
इस्कॉन एक जागतिक पातळीवरची कार्य करणारी संस्था आहे, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ. तर जगामध्ये तिचं वेगवेगळ्या ठिकाणी केंद्र आहे. तसंच एक केंद्र आपण विटा इथं पण चालू केलेलं आहे. श्रील प्रभुपादांचं जे कार्य आहे, घराघरामध्ये भगवद्गीतेचं ज्ञान गेलं पाहिजे, सनातन धर्माचं ज्ञान प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे कार्य ही संस्था फार मोठ्या उत्साहानं आणि अतिशय प्रगतीपथावरती करत आहे. आणि त्याचं एक केंद्र आता विटामध्ये आपण चालू केलेलं आहे. ह्या, ह्या ठिकाणी सुद्धा आज आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी आपण सत्संग घेतलेला आहे आणि त्याचं कार्य मोठ्या प्रमाणावरती चालू केलेलं आहे. परंतु आता हे अधिकृतरित्या व्हावं म्हणून हा कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे.